मित्रांनो, माणूस असू द्या किंवा जंगलातील कोणताही प्राणी असू द्या, या दोघांसमोर ज्यावेळेस संकट येतात, ज्यावेळेस त्यांच्यासमोर आव्हानं उभे राहतात, त्यावेळेस या दोघांनाही त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी किंवा त्या संकटांवर मात करण्यासाठी दोघांनाही न घाबरता त्या संकटांना समोर जावं लागतं. त्यावेळेस त्या संकटातून त्यांना बाहेर पडता येतं किंवा त्या संकटातून आपल्याला खऱ्या अर्थानं मुक्त होता येतं. खरं तर आज आपल्या बुद्धीच्या जोरावर, आपल्या ज्ञानाच्या जोरावर माणसानं आपल्या आयुष्यामध्ये प्रचंड क्रांती, प्रचंड मोठा बदल घडवल्याचं आपल्याला दिसून येतं. माणसानं आपल्या ज्ञानाच्या जोरावर, आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर या पृथ्वीवर स्वतःचं साम्राज्य निर्माण केल्याचं एकीकडं आपल्याला दिसून येतं. एवढंच नव्हे तर माणसानं आपल्या ज्ञानाच्या जोरावर आकाशातील ग्रह ताऱ्यांवर सुद्धा स्वतःचं साम्राज्य निर्माण करायला आज सुरुवात केल्याचं आपल्याला दिसून येते. एवढी विलक्षण क्रांती माणसानं आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये केल्याचं आपल्याला दिसून येते. पण तरी देखील मित्रांनो, या माणसांसमोर ज्यावेळेस आपल्यासमोर संकट उभे राहतात, ज्यावेळेस आपल्यासमोर आव्हानं उभे राहतात, त्यावेळेस त्या संकटांना न घाबरता जो व्यक्ती ठामपणे त्या संकटांना समोर जातो, तो व्यक्ती त्या संकटांवर सहजपणे मात करतो, त्या संकटातून सहजपणे तो व्यक्ती बाहेर पडत असतो. पण एखादा व्यक्ती आपल्यासमोर येणाऱ्या संकटांना घाबरून जातो, आपल्यासमोर येणाऱ्या संकटांना पाहून त्या संकटांसमोर खचून जातो, तो व्यक्ती मित्रांनो सातत्यानं पराभूत होत असतो. तो व्यक्ती मित्रांनो आयुष्यभर खऱ्या अर्थानं दुःखाचा धनीच त्या ठिकाणी होत असतो. म्हणून मित्रांनो, मी मगाशीच सांगितलं की माणूस असू द्या किंवा जंगलातील कोणताही प्राणी असू द्या, त्या दोघांसमोर ज्यावेळेस संकट येतात त्यावेळेस त्या दोघांनाही त्या संकटांना न घाबरता त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी किंवा त्या संकटांवर मात करण्यासाठी दोघांनाही न घाबरता त्या संकटांना समोर जावंच लागतं. खरं तर मित्रांनो, त्या दिवशी जंगलामध्ये एक काळवीट त्या ठिकाणी फिरत होतं. पण अचानक एका वाघाचं लक्ष त्या काळविटाकडे जातं आणि आता तो वाघ आपल्या पोटाची भूक मिटवण्यासाठी त्या काळविटाच्या दिशेनं जाऊ लागला. तेवढ्याच वेळात त्या काळविटाचंही लक्ष त्या वाघाकडे जातं आणि आता ते काळवीट वाघापासनं स्वतःच्या जीवाचं रक्षण करण्यासाठी भयान वेगानं पळू लागतं. बघता बघता वाघही त्याच तीव्रतेनं त्या काळविटाचा पाठलाग करू लागतो आणि पळता पळता काळवीट दूर अंतरापर्यंत निघून गेलं. पण तरी देखील मित्रांनो, तो वाघ त्या काळविटाचा पाठलाग करणं बंद करत नव्हता. अखेर त्या काळविटाचंच लक्षात आलं की आपण पळून पळून किती अंतरापर्यंत पळणार, शेवटी वाघ आपली शिकार करणारच, वाघ आपल्याला संपवणारच. मग आपण असं पळून मरण्यापेक्षा आपण वाघाशी लढायला हवं आणि वाघाशी लढून आपण स्वतःच्या जीवाचं रक्षण करायला हवं, असे विचार त्या काळविटाच्या मनामध्ये येतात. आणि क्षणात ते पळणारं काळवीट पाठीमागं फिरतं आणि तेवढ्याच वेळात तो वाघ त्या काळविटाच्या जवळ येतो. आता तो वाघ त्या काळविटावर झेप घेणार आणि क्षणात तो वाघ त्या काळविटाला संपवणार.
तेवढ्याच वेळात मित्रांनो, पाठीमागं सरकलेल्या त्या काळविटानं आपले शिंग त्या ठिकाणी पुढं केले आणि वाघाने त्याच वेळेस त्या काळविटावर झेप घेतली आणि क्षणात त्या काळविटानं आपले शिंग वाघाच्या शरीरामध्ये खुपसले आणि त्यावेळेस तो वाघ त्या ठिकाणी जखमी झाला, घायाळ झाला. घायाळ झालेला वाघ जमिनीवर कोसळला आणि थोड्याच वेळात त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. खरं तर अशा प्रकारे मित्रांनो, त्या काळविटाच्या मनामध्ये जे काही सामर्थ्य किंवा जो काही आत्मविश्वास निर्माण झाला, त्या आत्मविश्वासाच्या जोरावर त्या काळविटानं खऱ्या अर्थानं त्या वाघाला संपवल्याचं आपल्याला दिसून येतं. अशा प्रकारे त्या काळविटानं आपल्या येणाऱ्या संकटांवर खऱ्या अर्थानं मात केल्याचं आपल्याला दिसून येते. म्हणून मित्रांनो, मी मगाशीच सांगितलं की माणूस असू द्या किंवा जंगलातील कोणताही प्राणी असू द्या, त्या दोघांसमोर ज्यावेळेस संकट येतात, ज्यावेळेस त्या दोघांसमोर काही आव्हानं उभे राहतात, त्यावेळेस त्या संकटांवर मात करण्यासाठी, त्या आव्हानांना समोर जाण्यासाठी दोघांनाही न घाबरता जर दोघंही समोर गेले तर दोघांनाही त्या संकटातून बाहेर पडता येतं. म्हणून मित्रांनो, तुमच्या जीवनामध्ये काही संकट येत असतील, काही आव्हानं तुमच्यासमोर अचानक उभे राहत असतील, तर मित्रांनो, त्या संकटांना न घाबरता समोर जात राहा. संकट कसल्याही प्रकारचा असू द्या, पण मनामध्ये आत्मविश्वास ठेवा आणि तुम्ही आत्मविश्वासानं येणाऱ्या समस्येला समोर जात राहा, तर मित्रांनो, आयुष्यामध्ये निश्चित तुम्ही विजयी होणार, निश्चित तुम्ही आयुष्यामध्ये काही परिवर्तन आणि बदल घडू शकणार. एवढंच मित्रांनो या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एवढाच आशावाद, मनपूर्वक धन्यवाद.